आपलं आयुष्य खूप आनंदी, खूप सकारात्मक असं कधीच नसतं. एखाद्या अनाहूत क्षणी आपल्याला कधी दुःख, कधी निराशा, तर कधी हळवंही व्हायला होतं. आपण भावनाप्रधान असल्याचं ते एक लक्षण आहे. मग अशा क्षणातून नव्याने सावरण्यासाठी एखादी हास्याची स्मितरेषा उमटली तर जगण्याचा नवा उत्साह येतो. आयुष्य अधिक सुंदर भासू लागतं. नवरसांमधला हा हास्यरस प्राशन करायचा असेल तर अर्थातच त्यासाठी तुमच्याकडे रोजच्या जगण्यातली विसंगती शोधण्याची दृष्टी असावी लागते. कारण रडवणं सोपं आहे, पण हसवणं मात्र सगळ्यात कठीण आणि तो गुण अत्यंत दुर्मिळ आहे. पण काहींना मात्र ती दैवी देणगी लाभलेली आहे. हसवण्याचा गुण एवढंच भांडवल देऊन ब्रह्मदेवानं माझी रवानगी या इहलोकी केली असावी असं दिलखुलासपणे सांगणारे संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व म्हणजे पु. ल. देशपांडे. आज 12 जून, पुलंची पुण्यतिथी. त्यांची इहलोकीची यात्रा देहरूपाने जरी संपली असली तरी शब्दरूपे त्यांची कीर्ती दिगंत राहील. त्या अष्टपैलू पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना आमचा सविनय दंडवत.
पु ल या दोन शब्दांसाठी प्रत्येक मराठी माणसाच्या मनात एक खास जागा आहे. अगदी मी किंवा माझ्या आधीची पिढीच नाही, तर AIच्या जगात वावरणाऱ्या नव्या पिढीलाही पु ल अगदी जवळचे आणि हवे हवेसे वाटतात. कोट्याधीश पु ल त्यांचं 81 वर्षाचं आयुष्य भरभरून जगले. साहित्य, नाट्य, संगीत इतकंच नाही तर विनोदी एकपात्री प्रयोगाची रुजवात करणारे पु ल वाचकांना नेहमीच भावले आहेत. अशाच काही पुलकित क्षणांना आज पुन्हा एकदा आठवूया.
एक उत्तम चतुरस्त्र लेखक ही पुलंची आपली पहिली ओळख. मग जसजसे त्यांच्या पुस्तकातून त्यांना वाचत गेलो तसतसे ते अधिक भावले. इतर कोणत्याही लेखकाची ओळख ही त्याच्या आडनावावरून आधी होते, पण महाराष्ट्राच्या या लाडक्या व्यक्तिमत्वाची ओळख पु ल हे दोनच शब्द पुरेसे आहेत. मी अँग्री मॅन नाही तर हंग्री यंग मॅन आहे असे म्हणणाऱ्या पु ल देशपांडे यांनी विपुल लेखन केले. वाचक हो, बटाट्याच्या चाळीतून त्यांच्यासोबत एक वाचक म्हणून सुरू केलेला आपला प्रवास त्यांनी विदेशापर्यंत गेले. पुलंनी निरनिराळे देश पाहिले, प्रवास वर्णनं लिहिली. ज्या काळात मराठी माणसाला विदेशात किंवा कुठेही विमानाने प्रवास करणे सहज शक्य नव्हते, त्या काळात त्यांनी लिहिलेल्या प्रवास वर्णनातून त्या सफरीचा आपल्याला मनमुराद आनंद दिला. अशा प्रवास वर्णनाच्या काही आठवणी ऐकू.
व्यक्तिचित्रण आणि प्रवास वर्णन या प्रकारांना पुलंनी विशेष प्रतिष्ठा मिळवून दिली. 1960मध्ये BBC या संस्थेच्या दूरचित्रवाणी संबंधित अभ्यासक्रमासाठी त्यांनी लंडन, जर्मनी आणि नंतर पॅरिस अशा शहरांना भेट दिली. त्याचं वर्णन त्यांच्या अपूर्वाई या पुस्तकात येतं. आणि आश्चर्याची गोष्ट ही की काही गोष्टी वगळता आजही पुलंनी केलेलं हे वर्णन अनेक बाबतीत लागू पडतं. प्रवास वर्णन या प्रकाराविषयी ते सुरुवातीला म्हणतात, प्रवास वर्णनं ही प्रतिबिंब असतात. त्यात स्थळांविषयीच्या माहितीपेक्षाही वाचकाला रुचते ती लेखकाला भासलेली अपूर्वाई. आयुष्यात प्रवास वर्णन आणि आत्मचरित्र लिहायचं नाही असा फार लहानपणीच मी संकल्प सोडला होता. पण दोन्ही संकल्प या एकाच पुस्तकात मोडले गेले आहेत. कारण पुढल्या 200-250 पानात मी केलेल्या प्रवासाचे वर्णन नसून माझेच वर्णन अधिक आहे असे ते म्हणतात. खरं तर प्रवास करताना सामानाची तयारी, तिकीटं, त्यासाठीच्या रांगा, प्रत्यक्ष प्रवासात कधी लागलेला वेळ ह्या सगळ्या गोष्टीतून आपणही गेलेलो असतो. पण ह्या सगळ्या गोष्टींवर पुलं जेव्हा आपल्या लेखनातून अचूक बोट ठेवतात तेव्हा आपल्यासारख्या वाचकाला मनापासून दाद द्यावीशी वाटते. ते म्हणतात, प्रवास लहान असो का मोठा, सहनशक्तीचा मीटर आपण आधीच लावलेला असतो. मुंबई दिल्ली प्रवासात तो मथुरा स्टेशनपर्यंत असतो, तर मुंबई नागपूर मार्गावर तो वर्ध्याला पडतो. तिथून पुढे जांभया आणि आळोखे पिळोखे. ड्युसेलडॉर्फ ते लंडन हा टप्पा असाच त्रासदायक वाटला. आणि 100वी जांभई संपता संपता विमानाने जमिनीच्या दिशेने झेप घेतली. एकाएकी लक्षदीप उजळले असं वाटलं आणि 4-5 जणांच्या तोंडून उद्गार निघाला, आह लंडन. पुलं भाषाप्रभू होतेच. अपूर्वाई या पुस्तकात लंडन, पॅरिस अशा शहरांचं, तिथल्या वातावरणाचं, निसर्गाचं वर्णन अगदी हुबेहूब करताना परदेशात भेटणाऱ्या माणसांचं माणूसपणही नेमकं शोधत ते आपल्यासमोर अगदी गंमतशीर रीतीने मांडतात. अपूर्वाईमध्ये ते लिहितात, नदीचा भंगला काठ करुण खरा, त्या कारुण्यात सौंदर्य असतं हेही खरं, पण त्या नदीतून जर एखादा नावाडी होडी वल्लवीत पैलतीराहून ऐलतिरी येत नसला तर काहीतरी अपुरं अपुरं वाटतं. माणसा इतकं खरोखरच पाहण्यासारखं फार थोडं आहे. काय तरतरेचे वागणे, तरतरेचे बोलणे आणि या साऱ्या विविधतेच्या आत दडलेली एखादी ओळखीची अंतरीची खूण, जी या विविधतेलाही सांधून जाते. देशी काय, विलायती काय, चिमण्या एकाच स्वरात चिवचिवायच्या. बाकी लंडनमध्ये कावळा अगदी आपल्या कावळ्यासारखा ओरडताना ऐकून उगीच हसू आलं.
इंग्लिश कावळ्याने काव काव म्हणण्याऐवजी क्रो क्रो म्हणावे अशी माझी अपेक्षा होती. पण इंग्लिश आई पोरीच्या लग्नाची काळजी करताना पाहिली तेव्हा अंतर मिटलं. ओठांवर आडवी लिपस्टिक लावली काय किंवा कपाळी कुंकवाची आडवी चिरी लावली काय, पोरगी वाढली या चिंतेने व्याकुळ झाली नाही तर ती आई कसली?
इथेच टाका तंबू, इथेच टाका तंबू, इथेच टाका तंबू, इथेच टाका तंबू. पुलंचं पहिलं प्रेम म्हणजे संगीत. ते म्हणायचे, कुणी मला सांगितलं की एकीकडे संगीताची बैठक आहे आणि दुसरीकडे व्याख्यान, तर मी नक्कीच संगीताच्या बैठकीला जाईल. कारण संगीतापासून जितकं सांगता येतं ते शब्दातून सांगणं कठीण असतं. संगीताला त्या त्या प्रांताचं एक कल्चर असतं. तो मराठीपणा संगीतातही मला आला पाहिजे, हा त्यांचा कटाक्ष असायचा. एकदा एक ENT डॉक्टरांनी त्यांना विचारलं होतं की तुम्हाला संगीत, साहित्य, नाटक या तिघांची एकदम आवड कशी काय? त्यावर पुलंनी उत्तर दिलं की तुम्हाला इयर, नोज, थ्रोट या तिन्हीतलं कसं एकदम कळतं ना, अगदी तसंच. गुळाचा गणपती या चित्रपटाचे लेखन, दिग्दर्शन, त्यातल्या भूमिका, त्यांचे संगीत हे सगळं पुलंनी केलं. पण त्यासाठी त्यांना एकही पैसा मिळाला नाही. फक्त चित्रपट काढायची ती धुंदी होती. संगीताची ही आवड त्यांना लहानपणापासूनच होती. लहानपणी त्यांच्या घरी कीर्तनं व्हायची. त्यातली पदं, भजनं त्यांना अगदी तोंडपाठ होती. गाण्याचे असे संस्कार त्यांच्यावर झाले होते. पुलंच्या आई म्हणतात, भाईला लहानपणापासूनच गाण्याचं वेड. लहानपणी त्याला झोपवताना माझ्याकडून गाणं म्हणून घ्यायचा आणि तो झोपला आहे असं समजून मी मध्येच जेव्हा गाणं थांबवायचे तेव्हा तो लगेच जागा व्हायचा आणि म्हणायचा, आई सगळं गाणं म्हण ना. मग ते सगळं गाणं संपल्यावरच तो झोपायचा. अभंग, कीर्तन अगदी सुरेल गायचा. लहानपणी त्यांच्यातली ही गायन कला ओळखून त्यांच्या वडिलांनी त्यांना पेटी आणून दिली होती. रीतसर शिकल्याशिवायही ते पेटी अतिशय छान वाजवत होते. पेटीच्या क्लासला तुला जायलाच पाहिजे असं आईने बजावल्यानंतर मात्र ते नियमित पेटी वाजवायला लागले. त्यात ते पारंगतही झाले. अहो इतके की बालगंधर्वांना त्यांनी सत्यवदे वचनाला दणकून वाजवून दाखवले. त्यांनी जेव्हा त्यांची पेटी ऐकली तेव्हा बाळा तू फार मोठा होशील असा आशीर्वाद दिला.
पुरचुंडी पुस्तकात बालपणीचा काळ सुखाचा यामध्ये ते लिहितात, मैदानी खेळांपेक्षा संगीत, साहित्य, नाटक या कलांकडे माझा अधिक ओढा होता. कलांचीच आवड कशाला, नकलांचीही मला फार आवड होती. रामेश्वराच्या देवळात कीर्तन उभं राहिलं की जेवणाची शुद्ध नसे. कथेकरी बुवांच्या गाण्याइतकंच त्यांच्या पेटीवाल्याकडेही माझं लक्ष असे. ते गाणं पेटीतून निघू लागलं की मला अगदी चमत्कार वाटायचा.
याच पुस्तकातील प्रत्येक चिंधीनं मला खूप काही दिलं या लेखात पु ल लिहितात, संगीताच्या निमित्तानं कितीतरी चांगली माणसं, चांगले कलावंत मला भेटले. त्या काळातील अनेक मोठ्या कलावंतांबरोबर, गायकांबरोबर काम करायची संधी चित्रपटांमुळे मिळाली. बाकी बरेच जपून ठेवण्याजोगे आनंदाचे क्षण चित्रपट माध्यमामुळेच मला मिळाले. 1946 ते 56 या काळात पुलंनी जवळजवळ 25 चित्रपट केले. त्यात ते कलाकार म्हणूनही वावरले. तसे संगीत दिग्दर्शक, कथा, पटकथा, संवाद लेखक, गीतकार, दिग्दर्शक अशा अनेक भूमिका त्यांनी अतिशय कौशल्याने आणि यशस्वीरित्या पार पाडल्या. सुधीर फडके यांसारख्या मातब्बर संगीतकारानेही पुलंच्या अष्टपैलू प्रतिभेला अनेक तेजस्वी पैलू होते असं लिहिलंय. PLने केलेल्या चाली ऐकायला अतिशय मधुर आणि गायलाही अतिशय उत्तम असतात. पुलंना सतत नवनवीन कल्पना सुचायच्या. त्या प्रत्यक्षात आणण्याचा दुर्दम्य उत्साह याची आठवण सांगताना बाबूजी लिहितात की पुण्याच्या बालगंधर्व नाट्यगृहाच्या उद्घाटन प्रसंगी अवघाची संसार हा अभंग मी, भीमसेन जोशी आणि वसंतराव देशपांडे असा आम्ही तिघांनी मिळून गावा अशी कल्पना पुलंना सुचली आणि अवघ्या 2 दिवसांच्या तयारीत ती कल्पना लगेच प्रत्यक्षातही आणली. अर्थातच लोकांना हाही प्रयोग फारच आवडला. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कबीराचे विणतो शेले, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
यंदाचं वर्ष माणिक वर्मा फाउंडेशनच्या वतीने माणिक स्वर शताब्दी वर्ष म्हणून साजरं केलं जाणार आहे. गायिका पद्मश्री माणिक वर्मा म्हणजे संगीतातलं माणिक मोतीच. त्यानिमित्ताने पु. ल आणि माणिक वर्मा यांनी परस्परांविषयी लिहिलेल्या आठवणी वाचताना जाणवलं की कोणत्याही कलाकाराला त्यातल्या व्यक्तीपेक्षा त्यातील कलेला आपण भरभरून दाद द्यायला हवी. जीवन त्यांना कळले हो या पुस्तकात माणिक वर्मा पुलंविषयीची आठवण सांगताना लिहितात, कोणत्याही कलावंताला प्रोत्साहन देऊन शाबासकी देण्याचा फार मोठा गुण पुलंकडे होता. सतत नवीन काही ऐकण्याची उत्सुकता त्यांना असायची. मी गाऊन दाखवावं असा त्यांचा आग्रहही असायचा. होतकरू कलावंतांना शाबासकी दिली की आपण काहीतरी करू शकतो असा आत्मविश्वास त्यांना यायचा. PL हा माणूस सुरांचा प्रेमी आहे. त्यांना एखादं गाणं आवडलं तर ते सगळ्यांना सांगत राहण्याची त्यांची जी सवय आहे ती कलाकाराला आनंद देते आणि हा त्यांचा गुण मला खूप महत्त्वाचा वाटतो. आपल्या बरोबरच्या माणसांना सतत आनंद देणं हा त्यांचा स्वभावच होता.
पुलंच्या मैत्र पुस्तकात ते माणिकबाईंविषयी लिहितात, माणिकचा स्वर म्हणजे जणू शरदाचं चांदणं. माणिकच्या गाण्यातला हा माणिकपणा नेमका कशात आहे या प्रश्नाचं उत्तर देणं कठीण आहे. एखादा दृष्टांत देऊन प्रयत्न करता येईल. चाफळ म्हणलं की देऊळ आठवतं, तसंच माणिकच्या गाण्याची आठवण एखाद्या कौटुंबिक मंगलकार्याच्या आठवणीशी जुळता येईल. तिच्या आवाजाचे, त्या आवाजातल्या अत्यंत आकर्षक अशा किंचित बसकटपणाचे, त्यातल्या आर्जवांचे, गोलाईचे आणि संयमांचे साहचर्य तिच्यातल्या एक अत्यंत सात्विक, सुसंस्कृत अकृत्रिमपणात आहे. माणिक गायला लागली की तो एखादा ख्याल असो, गीत असो, ठुमरी असो की आणखीन काही असो, मैफल जिंकायच्या आवेशाने ती कधी गातच नाही. मैफलेतले तिचे येणे, तंबोरा घेऊन बसणे आणि गायला सुरुवात करणे सगळेच लोभसवाणे असते. आपले मोठेपण सिद्ध करायला किंवा कलावंतगिरी दाखवायला तिला संगीतातल्या किंवा संगीताबाहेरच्या कुठल्याही घृणास्पद क्लुप्त्या करायची गरजच पडत नाही. तिच्या सगळ्या व्यक्तिमत्वात एक सुंदर घरगुतीपणा आहे. आज इतक्या वर्षात तिच्या गाण्यात किंवा वागण्यात असुंदराचा स्पर्शही झालेला आठवत नाही. आपल्या लहरीपणातून कलावंतपण सिद्ध करणारी गायन क्षेत्रातील मंडळी पाहिली की प्रथम मला त्यांचा संताप येतो आणि नंतर एखाद्या व्याधीग्रस्ताबद्दल यावी तशी कीव येते. असल्या पार्श्वभूमीवर तर माणिकचे घरगुती साधेपण अधिकच सुंदर वाटते. म्हणूनच गाण्याचे नुसते दाईपण स्वीकारून चालत नाही, तर आईपणही स्वीकारावे लागते. ते गाणे सर्वस्वी आपले म्हणून गावे लागते. माणिकला गाण्याची अशी ओढ आहे.
आज पुलंविषयीच्या आठवणी जागवताना त्यांच्याविषयीच्या भावना पत्रलेखनातनं व्यक्त कराव्याशा वाटल्या. आम्हाला खात्री आहे की आमच्या या पत्रलेखनाला ते नक्कीच दाद देतील.
प्रिय आदरणीय PL अर्थात पुल, सविनय नमस्कार. प्रतिभासंपन्न, चतुरस्त्र, अष्टपैलू, बहुआयामी, जीवनाचे आस्वादक, चिंतनशील लेखक यासारखी मराठी भाषेतील सगळीच विशेषणं एकाच व्यक्तीत सामावली आहेत, त्या आमच्या लाडक्या कोट्याधीश पुलंना सविनय प्रणाम. आज मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की तुमच्याविषयी चार शब्द लिहिण्याची, व्यक्त होण्याची संधी मला मिळाली. पुल, आज देहरूपाने तुम्हाला जाऊन 25 वर्ष झाली, पण तुमची जादू तसूभरही कमी झाली नाही. पुल, आपल्या भेटीचा योग कधी जुळून आला नाही, पण एक लेखक म्हणून तुम्ही कळायला लागलात आणि तेव्हाच आमच्यापासून दूर गेलात. असं झालं की भरलेलं पक्वान्नांचं ताट माझ्यासमोर यावं आणि नेमकं त्याच दिवशी उपास असावा असं काहीच. आम्ही कपाळ करंटे, दुसरं काय? माझ्यासारख्या सामान्य वाचकानं तुमच्याशी हा पत्रसंवाद साधायचा म्हणजे हिमालय चढण्याचा हट्ट करण्यासारखं आहे. तरीही तुमच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला पत्ररूपातून पदस्पर्श करण्याचा मी प्रयत्न केलाय. तुमची पहिली भेट बटाट्याची चाळ याच्या निमित्तानं झाली. लहानपणी वाचनालयातून कोणतं पुस्तक आणायचं यावर आमच्या घरात कधी नव्हे ते एकमत व्हायचं आणि पुलं आणा असं फरमान निघायचं. तुमच्यावर जणू काही सर्वस्वी आमचाच मालकी हक्क आहे अगदी या थाटात. त्यानंतर तुमचं पुस्तक पहिलं कोण वाचणार याची चढाओढ सुरू व्हायची. पण नंतर एकीनं मोठ्यांना ते वाचायचं आणि आम्ही ते हसत मनसोक्त अनुभव घ्यायचा. प्रत्येक मराठी माणसाला आवडणाऱ्या दोन गोष्टी म्हणजे नाटक आणि तुमची पुस्तकं. इथल्या रांगड्या, राकट आणि पांढरपेशी माणसाला तुम्ही खळखळून हसायला शिकवलं. प्रत्येकाशी तुमचं एक आपुलकीचं मैत्र तयार केलं. पुलं, तुमचा काळ सुवर्ण काळच म्हणावा लागेल. आपलं जवळचं म्हणावं असं एक समृद्ध गणगोत तुमच्याजवळ होतं. छोट्या छोट्या घटनेतला आनंद रसिकतेनं कसा घ्यायचा हे कित्येक पुस्तकातून तुम्ही आघळपघळपणे दाखवून दिलं. कोणत्याही व्यक्तीतले किंवा एखाद्या घटनेतले बारकावे टिपण्याचं तुमचं कसब थक्क करणारं होतं. नारायण, अंतुबर्वा, चितळे मास्तर या व्यक्तिरेखाही आज तुम्हाला कुठे ना कुठेतरी शोधत असतील असा मला प्रश्न पडतो.
भाई, प्रत्येक पुस्तकातून तुम्ही आम्हाला एक नवी ऊर्जा दिली. तुमचं लेखन पुढच्या पिढीलाही प्रेरणाच देत राहील. भाई, तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल, पण तुमच्या पश्चात भाई या शब्दाला एक वेगळंच वलय आलंय. पण ते काही असो, तुम्ही मात्र साहित्य, कला, संगीत, नाट्य या सगळ्यात अख्खं वर्ल्ड अंडर कंट्रोल केलेले एकमेव भाई आहात. तेही भीतीयुक्त दबंगगिरी नव्हे, तर केवळ हसण्याची पुरचुंडी सोबत ठेवणारे आमचे अद्वितीय भाई आहात. PL, तुम्ही जगायची नवी उर्मी दिली, कलेची बेहोशी काय असते तेही शिकवलं आणि सगळ्यांना मनमुराद आनंद कसा द्यायचा तेही तुमच्याकडूनच शिकायला मिळालं. एक वाचक म्हणून तुमच्यासोबत जुळलेलं आमचं हे मैत्र माझ्यासाठी कायम आठवणींच्या गाठोड्यात बंदिस्त असेल. मला माहिती आहे तुमचा वाचक वर्ग खूप मोठा आहे, तेव्हा तुम्ही वेळात वेळ काढून नेहमी वाचकांना उत्तरही पाठवायचं, परंतु आता तसं होणं नाही हे मला माहिती असूनही मी हा पत्र संवाद करते, कारण दर्जेदार विनोद निर्मिती शाब्दिक कोट्या जोपर्यंत होत राहतील आणि मराठी माणूस जिथे जिथे दिलखुलास हसत असेल ना, तिथे मला तुमचं उत्तर नक्की मिळेल असं मी समजते. त्यासाठी तुमचं साहित्य जास्तीत जास्त वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही हा प्रयत्न करणार आहे. आजच्या पुण्यस्मरणाला केलेली ही एक छोटीशी सुरुवात आहे, तेव्हा आपण नक्की भेटूयात. आमच्या सहवासातील प्रत्येकाला मनमुराद आनंद देण्याचा प्रयत्न करणं हीच तुम्हाला आमची खरी शब्दांजली असेल. आमच्या नीरस आयुष्यात विनोदाचे अनेक पुलकित क्षण आम्हाला बहाल केलेत, त्यासाठी आम्ही शतशः आभारी आहोत. तुमची एक रसिक वाचक विशाखा.
मित्र हो, महाराष्ट्राचे सांस्कृतिक मुकुटमणी असलेल्या पु. ल. देशपांडे यांनी 4 दशके महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्राचं नेतृत्व केलं असंच म्हणावं लागेल. त्यांच्या हयातीत आयुष्यभर महाराष्ट्राला हसवत ठेवलं, जणू आपल्यासारख्यांच्या जीवनात आनंदाची बागच फुलवली. पु. ल. म्हणजे मराठी भाषेइतकीच मराठी माणसाच्या मनावर ठसलेली एक मानांकित मोहरच आहे.
समाजाभिमुख असलेल्या पुलंचा कलाविष्कार, त्यांच्या प्रतिभेचे सामर्थ्य आपल्यासारख्या रसिकांना नेहमीच खुलवत ठेवणारे. त्यासाठी असे पुलकित क्षण पारिजातकाच्या फुलांसारखे अलवार जपून ठेवायला हवेत. अनिल आठले यांनी गदिमांच्या शब्दात थोडा बदल करून लिहून ठेवलं होतं, जोवरी लेखन
जोवरी भाषण
तो वरी नूतन पौलस्त्यायण, तो वरी नूतन पौलस्त्यायण.
पौलस्त्यायन, तोवरी नूतन पौलस्त्यायन.